रायगड जिल्ह्यात खालापूर तालुक्यातील चौक घोषणाबाजी करत उपोषण सुरू करण्यात आले गेले कित्येक वर्षापासून मोरबे धरण प्रकल्पग्रस्त यांच्या मागण्या मान्य होत नसल्याने पुन्हा एकदा आंदोलनाची भूमिका घेत मोरबे धरणग्रस्तांनी उपोषण सुरू केले आहे या उपोषण मध्ये अनेक बांधित प्रकल्पग्रस्त सहभागी झाले होते पर्यायी जमीन नोकरी याबाबत निर्णय घ्या अशी मागणी प्रकल्पग्रस्त उपोषणकर्त्यांनी केली आहे बाईट तेराचा पुनर्वसन कायदा आम्हाला लागू झाला पाहिजे आज आमच्यावर अशी वेळ आले की आमचे लोक बेरोजगार आहेत आमच्या करोडाच्या जमिनी असून सरकारने घेतल्या आणि आम्हाला भूमी इन केलं आज आमच्या लो बायका लोकांच्या धुनी भांडी करतात आणि घरं चालवतात मुलांचे पोट भरतात आम्हाला फक्त दोन हजार तेराचा पुनर्वसन कायदा लागू झाला पाहिजे पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा मांडला पाहिजे एवढेच आमची अपेक्षा आहे बाकी काय नाही नाही झालं तर आम्ही पाणी आमची प्रमुख मागणी दोन हजार तेराचा पुलिस कायदा लागू व्हायला पाहिजे कारण आजपर्यंत या मोरबे झालेला कोणताच पुरुष कायदा लागू केलेला नाही आणि आज वेळोवेळी आम्ही आमच्या प्र लोकप्रतिनिधी त्यांना मोरबे धरणं पुरस्कार कायदा लागू करण्यासाठी विधानसभेत हा प्रश्न तारांकित प्रश्न लावून चर्चेला घेण्यात यावं पण आजपर्यंत कोणत्या आमच्या लोकप्रतिनिधींनी घेतलेला नाही त्यांना आमची एकच रिक्वेस्ट आहे हा विधानसभेत प्रश्न चर्चेला घेऊन मोरबे प्रकरण न्याय द्यावा आज मोरपे धरणामध्ये साठ टक्के आदिवासी असून त्या आदिवासी लोकांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांच्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत आणि नो नोकऱ्या नसल्यामुळे रोजीरोटीचे साधन नसल्यामुळे त्या उपासमारीची बेल आलेली आहे आणि त्याचप्रमाणे गावाचं डेव्हलप ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे ते झालेलं नाही आहे आजसुद्धा आमची लोकं अशुद्ध पाणी पियाला लागतात याचा एक निषेधच करावा असं वाटतो तरी आणि ह्या सर्व अटी मान्य होण्यासाठी आम्ही हा उपोषण मोरबे धरणाच्या बांधावर ठेवलेला आहे आणि हा उपोषण शांततेने आम्ही दोन दिव तीन दिवस उपोषण करून ता तिसऱ्या चौथ्या दिवशी आम्ही अमरण उपोषण बसणार आहोत आणि अमरण उपोषण करून जरी सरकारने आमची दखल घेत नसेल तर आम्ही हा नवी मुंबईकडे जाणारा पाणी बंद करणार आहोत